दहावी परीक्षेत राष्ट्रीय विद्यालय तमदलगेचा सलग 19 वर्ष 100% निकाल. विद्यार्थी शिक्षक प्रबोधिनी जयसिंगपूर संचलित राष्ट्रीय विद्यालय तमदलगे या विद्यालयातील इयत्ता दहावीचा निकाल सलग 19व्या वर्षी 100% लागला. विद्यालयातील गुणानुक्रमे विद्यार्थी प्रथम क्रमांक प्रतीक्षा प्रकाश पुजारी हिने 94.20% गुण संपादन केले. द्वितीय क्रमांक शर्वरी संदीप पाटील हिने 93.60% गुण संपादन करत सेमी इंग्रजीमध्ये प्रथम क्रमांक मिळवला. तृतीय क्रमांक सलोनी दत्तात्रय पुजारी या विद्यार्थिनीने 88.20% गुण मिळवले. विद्यालयात चौथा क्रमांक सुजाता अण्णाप्पा पाटील या विद्यार्थिनीने 87.20% गुण मिळवले. पाचवा क्रमांक मनाली सचिन खोंद्रे या विद्यार्थिनीने 87% गुण संपादन करत सेमी इंग्रजीमध्ये द्वितीय क्रमांक पटकावला. सहावा क्रमांक नवेद राज मोहम्मद शेख या विद्यार्थ्याने 85.20% गुण संपादन केले. विद्यालयाचा सलग 19 वर्ष 100% निकाल लागला, याबद्दल पालकातून कौतुक होत आहे. एकूण 37 विद्यार्थ्यांपैकी 20 विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य मिळवलं. 13 विद्यार्थी प्रथम श्रेणीत व 4 विद्यार्थी द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झाले. या सर्व विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर मनोहर पवार सर, संस्थेचे सर्वच पदाधिकारी यांचे प्रोत्साहन लाभले. तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक यांचे मार्गदर्शन लाभले. Hirkani News करिता कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विवेक कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.